ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड न्यू सनी गणेश मंडळाचा पंचवीसव्या रौप्य महोत्सवास भव्य मंडपाच्या मुहूर्तमेढने प्रारंभ. दत्तवाड तालुका शिरोळ येथील दत्तवाडचा महाराजा न्यू सनी गणेश मंडळाचा पंचवीसव्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त भव्य मंडपाच्या व यंदाच्या गणेश मूर्तीचे आगमना प्रित्यर्थासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश चौगले व ग्रामपंचायत सदस्या मनीषा चौगले यांच्या हस्ते मुहूर्तमेढचे पूजन करण्यात आलं.
न्यू सनी गणेश मंडळाचे पंचवीसवे रौप्य महोत्सवी वर्षांतर्गत गणेश चतुर्थीला श्रींच्या जल्लोषी आगमनावेळी प्रसिद्ध पेणच्या गणपतीचा भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात मिरवणूक काढण्यात येणार आहे. यावेळी संगीतमय वाद्यांचा दोन बँड, वीस घोडे, रथ या मिरवणुकीसोबत देशभक्तीपर देखावा व केरळचे प्रसिद्ध वाद्य व त्याचबरोबर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये नावाजलेले सुप्रसिद्ध हिंद केसरी हरण्या व हेलिकॉप्टर बैजा आणि दानवाडचा काळबैल अशा नावारूपाने प्रसिद्ध असलेल्या या बैलजोडीचा या श्रींच्या आगमनाच्या मिरवणुकीत उपस्थिती लाभणार आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रमाद्वारे शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य म्हणून पेन, वह्या वाटप करण्यात येणार आहेत. या रौप्य महोत्सवी कार्यक्रमासाठी भव्य आणि दिव्य चोकाकचा विशाल मंडप डेकोरेशनचे मंडप उभा करण्यात सुरू करण्यात आलेला आहे.